क्रीज मध्ये पोहोचताय फलंदाज. एक पॉईंट चार षटकाचा खेळ पूर्ण होतोय. धाव फलक बिनबाद एकवीस धावा. चांगला स्टार्ट मिळतोय. पहिल्या षटकामध्ये तब्बल पंधरा धावा आल्या. दुसऱ्या षटकामध्ये मात्र निश्चितच चांगली बॅटिंग करताय, सोबतच चांगली गोलंदाजी देखील आमिरकडनं बघायला मिळते. वाह, what a ball, what a ball! अप्रतिम डिलिव्हरी. ऑफ स्टंपवर चेंडूला पिच केलंय. अगदी अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न होता. ऑफ स्टंपवर चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. आकाश खेमाडेकडनं यश मिळत नाहीये. डॉट बॉल येतोय. बिंदी गेंद, dot ball. Mandatory power play. या मॅन्डेटरी पॉवर प्ले मधील दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू SATPUR एंड कडनं आमिर. फुलटॉस चेंडू. यामध्ये गती, यावेळेस गतीमध्ये बदल केला होता. चेंडू स्विंग होतोय. अगदी चकमा देत असताना फाईन लेग क्षेत्रातील खेळाडूला निश्चितच एफर्ट्स लावावे लागले. या दरम्यान पुन्हा एकदा फिल्डरकडनं झालेल्या चुकीचा फायदा उचलत असताना दोन्ही बॅटरनं अगदी वेगानं दोन धावा पळून पूर्ण केल्यात. दुसऱ्या षटकाची समाप्ती होते. संत कबीर संघ जाऊन पोहोचतोय पहिल्या दोन षटकानंतर बिनबाद तेवीस. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना प्रिमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व पहिले. या SATPUR शहरातील अत्यंत मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा. या स्पर्धेत तब्बल सोळा संघ सहभागी झाले. ऑक्शन प्रक्रियेमधनं, लिलाव प्रक्रियेमधनं प्रत्येक संघ मालकानं, आयकॉन खेळाडूने आपले संघ तयार केले, बांधले. मजबूत बलाढ्य सोळा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. प्रत्येक संघानं या पहिल्या पर्वाच्या विजेतेपदाचं स्वप्न, विजेतेपद मिळवण्याचं स्वप्न बघितलंय. चॅम्पियनशिप या स्पर्धेची मिळवण्याचं स्वप्न प्रत्येक संघानं बघितलंय आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये सोळाही संघ प्रचंड कष्ट करताय, मेहनत करताय. आज या स्पर्धेचा तिसरा दिवस, दिनांक बावीस जानेवारी, दिनांक तेवीस जानेवारी या पहिल्या दोन दिवसामध्ये आघाडीचे चार संघ या स्पर्धेच्या सुपर एट मध्ये पोहोचलेत आणि आज आणि उद्या या दोन दिवसाच्या खेळ खेळामधील सर्वोत्तम चार संघ सुपर एट मध्ये पोहोचतील. फुलटॉस ऑन साईडला लॉफ्ट केलाय, खेळाडू तिथे आहे. ओ झेल सुटलाय, रिटर्न चांगलाय, मात्र झेल तिथे निसटतोय. मित्रांनो, क्रिकेटमध्ये बेसिक असतं, कॅचेस विन the matches म्हटलं जातं. तुम्हाला matches, yes sir, yes sir, okay. Match referee सन्माननीय मयू मॅच रेफरी नाझीमबाई तिसऱ्या पंचांकडे कॉल जातोय. बॅट्समनने इथे चॅलेंज दिलंय. गोलंदाजाची शैली, बॉलिंग स्टाईल इथे चेक केली जाईल. स्क्वेअर लेग पंच सन्माननीय गणेश केसी सरांच्या माध्यमातून हा कॉल दिला गेलाय तिसऱ्या पंचांना. इथे बॉलिंग स्टाईल चेक केली जाईल, गोलंदाजीची शैली तपासली जाईल. जिथे कुठे संशय येतोय निश्चितच लगेचच आमचे अंपायरिंग पॅनल त्याची चौकशी करताय आणि झालेल्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न आमच्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केला जातोय. या संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध यूट्यूब वाहिनी hemanttenniscricket या यूट्यूब चॅनलवर केलं जात आहे. संपूर्ण जगभरामध्ये यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा टेलिकास्ट केली जाते, प्रक्षेपित केली जाते. अगदी पहिला चेंडू फुलटॉस पद्धतीचा हाताळला गेला, डिलिव्हर केला गेला. ऑन साईडला एक तगडा प्रहार, मात्र मिड विकेट क्षेत्रामध्ये डीपमध्ये फिल्डरकडनं इथे चूक होते, झेल निसटला गेला. जो पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये खेळला जातोय, जे प्रेक्षक आत्ताच मैदानावर उपस्थित झालेत, ऑनलाईन प्रेक्षक देखील यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या स्पर्धेला जोडले गेलेत, त्यांच्यासाठी मला निश्चितच ही माहिती शेअर करायला आवडेल की पहिला सामना जो खेळला जातोय तो म्हणजेच टीम संत कबीर संघ आणि team M S Warriors. M S Warriors हा संघ आहेत प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय मोहसिन शेख यांचा, तर दुसऱ्या बाजूला संत कबीर संघ आहे. हा संघ मालक सन्माननीय मिलिंदजी युवा नेते, युवा उद्योजक सन्माननीय मिलिंदजी बदरगे सरांचा. दुसऱ्या बाजूला संत कबीर संघाचा आयकॉन आहेत जो आघाडीला सलामीला आलाय तो AKASH KHEMADE आयकॉन आहे, तर दुसऱ्या बाजूला एम एस वॉरियर संघाचा आयकॉन आहे डाव्या हाताचा गोलंदाज. आणि इथे कॉल येतोय, निश्चितच गोलंदाज इथे दोषी आढळतोय. It's a no ball. आणि आयोजन समितीने सुरुवातीलाच सूचना केल्या होत्या, ऑक्शन प्रक्रियेमध्ये देखील सूचना केल्या होत्या, जर इथे चक्कर कुठलाही गोलंदाज तुम्हाला दोषी आढळत असेल तर तीन धावांची पॅनल्टी असेल आणि पाच धावांची, माफ करा, पाच धावांची पॅनल्टी असेल आणि त्या गोलंदाजाला निलंबित केलं जाईल, पूर्ण स्पर्धेसाठी बॅन केलं जाईल. तर इथे या स्पर्धेतील पहिला प्रमुख बॉस म्हणजेच आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस तारखेपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. माथाडी कामगार संघटना महाराष्ट्र या संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे साहेब, सोबतच पी एल ग्रुपचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष भूषणभाईजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोबतच मयूर वाघ, सनी पाटील, अनिकेत कटारे आणि संपूर्ण टीमच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचं चांगलं असं आयोजन केलं जात आहे. फुलटॉस चेंडू इथे निश्चितच बॅट्समन सेफ असेल. फ्री हिट असल्या कारणामुळे निश्चितच बॅट्समन नाबाद असेल. एक चांगला चेंडू, फुलटॉस चेंडू लॉफ्ट केला होता, प्रॉपर टायमिंग झाला नाही, उंची जास्त लांबी कमी, कव्हर क्षेत्रामध्ये झेल टिपला गेला, मात्र निश्चितच बॅट्समन नाबाद असेल. याचं कारण फ्री हिट हा होता. धावफलक बत्तीस दोन पॉईंट एक षटकानंतर. गुलाबी जर्सीमध्ये, लाईट पिंक जर्सीमध्ये एम एस वॉरियर्स. ओहो, तगडा मजबूत, out of the park, straight down the ground, big hit. आजच्या दिवसभरातला पहिला षटकार. मधनं धावफलक जाऊन पोहोचेल या षटकाराच्या मदतीनं अडतीस धावा, thirty eight runs without loss. जिंदगी की एक ही सच्ची कहानी है, सफलता मेहनत की दीवानी है. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, यश तुम्हाला आपोआप मिळेल, यश तुमच्यापर्यंत चालत स्वतः येईल, मात्र तुम्हाला मेहनत करावी लागेल, कष्ट घ्यावे लागतील. या दरम्यान धावफलक दोन पॉईंट तीन षटकानंतर एकोणचाळीस धावा धावफलकावर लागताय. आयकॉन खेळाडू संत कबीर संघाचा AKASH KHEMADE मात्र निश्चितच आक्रमक फलंदाजी करतोय, सातत्यानं मोठे फटके मारण्याचा तो प्रयत्न करतोय. धावफलक एकोणचाळीस आकाश खेळतोय दहा चेंडूमध्ये सतरा धावांवर, तर दुसऱ्या बाजूला नाना शिंदे खेळताय सहा चेंडूमध्ये सोळा धावांवर. बॉलिंग ट्रॅकवर शिवपूजन पटेल लॉफ्ट केलाय पुन्हा एकदा कव्हर क्षेत्राच्या डोक्यावरनं आहे तिथे. ओहो, येस, it's out, batsman झेलबाद, फलंदाज आउट.
पहिल्या विकेटचं पतन होतोय. आजच्या दिवसभरातला पहिला विकेट इथे डाऊन होतोय. आजच्या खेळामधला नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पोहोचताय. विकास पाटील आलेत. स्विच हिट करण्याचा प्रयत्न होता. या दरम्यान गली क्षेत्रामधनं वेगानं चेंडू ट्रॅव्हल होतोय. अगदी वेगवान आउटफील्ड, चेंडू वेगानं सरळ सीमारेषेच्या बाहेर, चौकार चार. या दरम्यान मैदानावर मान्यवरांचं शुभागमन होत आहे. बापू बॉईज संघाचे सन्माननीय संघ मालक श्री महेशजी पवार साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं इथे मुख्य मंचावर व्ही I P डायसवर इथे आगमन होत आहे. मी पवार साहेबांना विनंती करेल, आपण मुख्य मंचावर स्थानापन्न व्हावं, मुख्य मंचाची शोभा आपण वाढवावी आणि तिथनं या स्पर्धेचा आनंद आपण घ्यायचा आहे. स्विच हिट केलाय, दोन क्षेत्ररक्षक धावताय, मात्र इथेही अपयश मिळतंय आणि बघता बघता चेंडू सरळ जातोय बॅकवर्ड पॉइंट सीमारेषेच्या बाहेर, चार धावा. सिटी ज्या मैदानाला म्हटलं जातं ते म्हणजे हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब. या मैदानावर महाराष्ट्र विरुद्ध बडोदा हा रणजी सामना कालपासनं त्या सामन्याची सुरुवात झाली आहे. सामन्याच्या सुरुवातीला काल सकाळच्या सत्रामध्ये नाणेफेक मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. बडोदा संघानं नाणेफेक जिंकली आणि महाराष्ट्र संघाला बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलंय कालच्या दिवस अखेर. आणि आता सकाळच्या सत्रामध्ये सामना सुरू झालाय. दुसरा दिवसाचा खेळ अनंत कान्हेरे मैदानावर सुरू झालाय. आत्ताच्या घडीला महाराष्ट्र संघ जो पहिले बॅटिंग करतोय, धावसंख्या आहे महाराष्ट्र संघाची आठ गडी बाद दोनशे पंच्याहत्तर धावा. सध्याच्या घडीला महाराष्ट्र संघ बॅटिंग करतोय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्र संघाकडनं नाशिककर तीन क्रिकेटर्स रणजी संघामध्ये सहभागी आहेत आणि मॅच खेळताय देखील, ते म्हणजेच वेगवान गोलंदाज राम रामकृष्ण घोष आणि सलामी फल फलंदाज ओपनर बॅट्समन मुर्तुजा ट्रंकवाला हे दोन बॅटर हे दोन खेळाडू रणजी मॅचमध्ये इन ॲक्शन आपल्याला बघायला मिळत आहे. तर आठ गडी बाद दोनशे पंच्याहत्तर धावा या संघाच्या झाल्यात. या दरम्यान आकाशच्या बॅटमधनं या स्थानिक मैदानावर या स्पर्धेमध्ये येतोय आणखी एक तगडा स्ट्रोक, फलंदाजाचा आविष्कार येतोय षटकार सहा. नेक्स्ट मॅच या दरम्यान लेग स्टंपवर टाकलेला चेंडू ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट पॅड सिंगल येते आकाश खेमाडेच्या बॅटमधनं. धावफलक एकने वाढतोय. चोपन्न धावा धावफलकावर लागता. एक मजबूत सुरुवात, तब्बल सोळा धावांपेक्षा जास्त सरासरी प्रत्येक षटकाची बघायला मिळते. एक दमदार सुरुवात. लॉफ्ट केलाय, what a shot. विकास आपल्या बॅटिंगच्या माध्यमातून आपल्या संघाचा विकास करताय. What a batting. येतोय डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या पलीकडे, चौकार चार. आतापर्यंत तीन चेंडू फेस केलेत विकास पाटील यांनी आणि तीनही चेंडूंवर तीन चौकार ठोकलेत. धावसंख्या अठ्ठावन्न. ऑन साइडला खेळलाय, पूल केलाय. डीप मिड विकेटचा खेळाडू अगदी वेगानं चेंडूपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करताय. झेल झाला नसेल मात्र अत्यंत हुशारीने चेंडूला तिथे अडवताय. विकास पाटील यांच्या बॅटमधनं हा ही एकेरी धाव येते. धावफलक एकोणसाठ धावा. गुलाबी जर्सीमध्ये, लाईट पिंक जर्सीमध्ये क्षेत्ररक्षण करणारा संघ एम एस वॉरियर्स म्हणजेच मोहसिनभाई शेख यांचा हा संघ. अमीर हमजा या संघाचा आयकॉन, तर दुसऱ्या बाजूला बॅटिंग करणारा संघ संत कबीर संघ. खोलवर टप्प्याचा हा चेंडू होता, ऑन साईडला खेळून काढलाय. स्ट्रोकला अक्षरशः खोदून काढावं लागलं. अलॉंग the carpet चेंडू. ओ हो हो, बिग मिस्टेक, बिग मिस्टेक. मात्र रिले पद्धतीचं क्षेत्ररक्षण लगेचच आपल्या सहकार्याला तिथे कव्हर करताय अमीर अमीर हमजा. अगदी वेगानं अगदी वेगानं पेट्रोलिंग करत असताना अगदी वेगानं धावत आले, आपल्या सहकार्याला तिथं बॅकअप दिलं, चेंडू अडवला आणि आपल्या संघासाठी महत्वपूर्ण धावा वाचवताय तो आयकॉन खेळाडू, मॅच्युअर्ड क्रिकेटर, अत्यंत हुशार समजदार क्रिकेटपटू अमीर हमजा. अगदी लक्षात आलं की निश्चितच इथे धोका आहे, याच कारणामुळे आपल्या सहकार्याला बॅकअप देत असताना सीमारेषेलगत फार दूरवरचं अंतर कापत असताना धावत आले, चेंडूला तिथे अडवलं गेलं.
Step out, dancing down the wicket, lower full toss pick केलाय, ऑन साईडला खेळून काढलाय अलॉंग the carpet. पुन्हा एकदा जमिनीला समांतर चेंडू ट्रॅव्हल होत असताना अमीर हमजा चेंडूच्या मागे येत आहे. रिटर्न थोडासा खराब, सिंगल अमीर हम अमी इथे AKASH KHEMADE यांच्या बॅटमधनं या सिंगल सोबत धावसंख्या जाऊन पोहोचेल टीम संत कबीर संघ चार षटकांच्या समाप्तीनंतर एक गडी बाद बासष्ट धावा, sixty two runs, loss of one wicket. आतापर्यंतचा जो खेळ आपण बघतोय म्हणजे तिसऱ्या दिवसाचं हे सकाळचं पहिलं सत्र, तिन्ही दिवसांचा खेळ जर आपण बघितला, खेळाचा जर विचार आपण केला तर निश्चितच आज तिसऱ्या दिवसाच्या खेळामध्ये हा सर्वात मोठा स्टार्ट आज संत कबीर संघाने आपल्या संघाला मिळवून दिलाय. निश्चितच एक दमदार, धमाकेदार, आक्रमक सुरुवात AKASH KHEMADE यांनी आपल्या संघासाठी करून दिली आहे. आयकॉन कसा असावा तर निश्चितच AKASH KHEMADE सारखा. आकाश, तुम्ही त्याला स्काय देखील म्हणू शकाल. अगदी आकाशासारखे एक जबरदस्त कामगिरी मैदानाच्या आतमध्ये AKASH KHEMADEकडनं. बॉलिंग ट्रॅकवर आमिर आलेत. आयकॉन विरुद्ध आयकॉन, बेस्ट वर्सेस बेस्ट, दोन सर्वोत्तम खेळाडूंमधला संघर्ष. एका बाजूला आमिर हमजा डाव्या हाताचा वेगवान गोलंदाज, तर दुसऱ्या बाजूला प्रतिभावंत फलंदाज जो बॅटिंग करतोय AKASH KHEMADE. आकाश विरुद्ध आमिर. क्षेत्ररक्षण नव्यानं सजवलं जात आहे. What a ball, मात्र टप्पा अचूक, दिशा मात्र चुकते. आउटसाइड the off stump, डाव्या हाताचा गोलंदाज पंचांच्या उजव्या बाजूने मारा, मारा करताय. Left hand over the wicket मारा करताय. अगदी SATPUR एंड कडनं वेग होता, मात्र टप्पा इथे चुकतोय, दिशा चुकते. पेस जनरेट करण्याचा प्रयत्न केला जातोय आमिरकडनं. चांगली गोलंदाजी, या अगोदरचं षटक देखील चांगलं राहिलंय त्यांचं. ऑन साइडला, ओहो, what a shot, straight down the ground, over the long on, गगनचुंबी उत्तुंग षटकार. सूर्यप्रकाश, मात्र वाहणारी ही थंड हवा. आणखी एक सलग दुसरा, वाह, what a shot, दूर हवाई प्रवासाला पाठवलं जातंय चेंडूला. Over the long on, straight down the ground, stand and deliver, six, सहा षटकार.
धावफलक पंच्याहत्तर या षटकाराच्या मदतीनं आकाश एकोणचाळीस धावांवर खेळतोय. आणखी एक ऑन साईडला पूल केलाय, खाली क्षेत्र आहे, डीप मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय सीमारेषेजवळ, चेंडू अडवला गेला, रिटर्न केला गेला, मात्र अगदी वाऱ्याच्या वेगानं विकास पाटील आणि AKASH KHEMADE इथे दोन धावा वेगानं पळून पूर्ण करताय. चांगली रनिंग बिटवीन the wicket, अव्वल दर्जाची रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये. धावफलक चार पॉईंट तीन षटकानंतर एक गडी बाद सत्याहत्तर धावा आणि सतरा चेंडूंमध्ये एक्केचाळीस धावांवर बॅटिंग करतोय AKASH KHEMADE. आणखी एक फुलर लेंथ डिलिव्हरी आणि मैदानाच्या बाहेर सीमारेषेच्या पलीकडे पुन्हा एकदा आकाशच्या बॅट मधनं येतोय use high and handsome six सहा. धाव फलक जाऊन पोहोचतोय त्र्याऐंशी धावांवर. वैयक्तिक AKASH KHEMADE खेळतोय सत्तेचाळीस धावांवर अठरा चेंडूमध्ये. या स्पर्धेमध्ये आतापर्यंत फक्त एकमेव अर्धशतक फटकवलं गेलंय ते पहिल्या दिवसाच्या खेळामध्ये, ते म्हणजे सनी पाटील यांच्याकडनं. सबसे कातील सनी पाटील. वाह, यावेळेस मात्र कमबॅक करताय आमिर हमजा, पुनरागमन करताय. अगदी याच टप्प्यावर चेंडूला पिच करावा लागेल. जास्तीत जास्त तुम्ही डाव्या यष्टा ऑफ साईडला जर गोलंदाजी केली तर निश्चितच यश मिळू शकेल. या दरम्यान एक अप्रतिम डिलिव्हरी बघायला मिळाली, चांगल्या पद्धतीने चेंडूला हाताळलं गेलं, AKASH KHEMADE याला थांबवलं गेलं. डॉट बॉल येतोय, धावफलक त्र्याऐंशी, अंतिम चेंडू या षटकातला. एकोणावीस चेंडूमध्ये सत्तेचाळीस धावांवर बॅटिंग करतोय AKASH KHEMADE. ऑन साईडला खेळलाय, ओहो हो, out of the park, what a shot, six. आणि यासोबतच आकाश खेमाडेचं वैयक्तिक पहिलं आणि या स्पर्धेतील कुठल्याही खेळाडूचं दुसरं अर्धशतक बनतंय. एकदा जोरदार टाळ्या AKASH KHEMADE यासाठी. वाह, what a batting, what a batting. पाच षटकांची समाप्ती, धावफलक एकोणनव्वद धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. वो बंदा वही बंदा इतिहास रचता है जो अकेला चलता है. भीड़ तो भेड़ियों की भी होती है, शेर हमेशा अकेला चलता है. What a batting. एकोणनव्वद धावा. या या दरम्यान एक महत्वाची सूचना असेल, यानंतर जो सामना असेल त्या सामन्याविषयी कॉल असेल. नाणेफेकीसाठी टीम एन एस एफ विपक्ष टीम, दुसरा संघ Blue Ocean. What a shot, what a shot, switch hit केलाय, मात्र आहे प्रोटेक्शन आहे तिथे. अगदी पेट्रोलिंग करत असताना आमिर हमजा अगदी वेगानं चेंडूच्या मागे येत आहे. चांगल्या पद्धतीने चेंडूला तिथे स्टॉप केलं, धावत आले, स्वतःला स्ट्रेच केलं, हवेत उंच उडी मारून चेंडूला तिथे अडवताय. मात्र विकास पाटीलच्या बॅटमधनं आणखी एक देखना फटका, अप्रतिम स्ट्रोक. धावफलक नव्वद, ninety nine zero, loss of one wicket. Akash on strike, on साईडला खेळून काढलाय, उंची जास्त लांबी कमी, बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा खेळाडू चेंडूच्या खाली येतोय, झेल पकडण्याचा प्रयत्न, हाताला स्पर्श करून चेंडू इथे पडतोय, झेल होऊ शकला नाही. AKASH KHEMADE, आज AKASH खेमाडेचा दिवस दिसतोय. अगदी प्रत्येक बॉल बॅटवर कनेक्ट होतोय, टायमिंग अप्रतिम बघायला मिळतोय, धावा येत आहे, सोबतच झेल त्याचे सुटताय, जीवनदान मिळतंय. कधी कधी क्रिकेटमध्ये या पद्धतीच्या घटना प्रसंग बघायला मिळत असतात. कधी कधी एखाद्या खेळाडूचा दिवस असतो, आज आकाशचा दिवस. या दरम्यान ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, लेग स्टंपच्या अगदी बाहेर व्हाईट बॉलचा इशारा मुख्य पंच भुसारे सरांच्या माध्यमातून मिळतोय. धावफलक पाच पॉईंट दोन षटकानंतर एक गडी बाद, त्र्याण्णव धावा. माझ्या मते या स्पर्धेतील आतापर्यंत धावांचा उच्चांक नोंदवला जातोय, नाईन्टी थ्री रन्स. आमचे ऑफिशियल स्कोरर हर्षल काळे ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या दरम्यान आणखी एक तगडा प्रहार, अनस्टॉपेबल आकाश, थांबायचं नाव घेत नाहीये, प्रत्येक चेंडूवर आक्रमण करतोय, येतोय बिग हिट, षटकार डीजे. नव्याण्णव शतकासाठी एक धावेची गरज. या स्पर्धेतील पहिलं सांघिक धावसंख्येचं शतक जर होईल तर या चेंडूवर त्याचं उत्तर मिळेल. ऑन साईडला खेळलाय, पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. What a batting, what a shot. Akash on his fire now, six runs.
बॅटिंग करतोय. आणखी दोन चेंडू शिल्लक. अरबाज खान प्रचंड महागडे ठरताय. आतापर्यंत एक पॉईंट चार षटकामध्ये एकतीस धावा खर्च केल्यात. ऑन साइडला खेळलाय, डीप मध्ये लॉंग लेग सीमा रेषेच्या पलीकडे. आकाशच्या बॅट मधनं आणखी एक शानदार बहरदार खणखणीत चौकार. What a batting, काय जबरदस्त फटकेबाजी. नाशिकची गुलाबी थंडी मित्रांनो सुप्रसिद्ध आहे. सकाळचं पहिलं सत्र वातावरणामध्ये आपण बघत असाल की थंड हवा वाहते, मात्र या थंड वातावरणामध्ये सकाळचं पहिलं सत्र वातावरण गरम करण्याचं काम आपल्या बॅटिंगच्या माध्यमातून AKASH KHEMADE करतोय. एकशे नऊ धावा. ओ लॉफ्ट केलाय. What a shot, shot of the match. फार दूरवरचा हा षटकार येतोय. What a batting. मित्रांनो, AKASH KHEMADEची बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.